अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांच्या यादीत तिवसा तालुका वगळण्यात आला आहे. याच विरोधात तिवसा तालुक्यातील शेतकऱ्यांनी अनोखं झोळी आंदोलन केलं. एक एक रुपया वर्गणी करून तिवसा तहसीलदार मयूर कळसे यांना सुपूर्द करण्यात आले. अतिवृष्टीमुळे amaravati जिल्ह्यातील अनेक तालुक्यातील शेतकऱ्यांची पिकं आणि संसार उद्ध्वस्त झाले आहेत. शासनानं नुकसानीचा आढावा घेत नुकसानग्रस्त तालुक्यांची यादी जाहीर केली असता तिवसा तालुका मात्र या यादीतून अन्यायपणे वगळण्यात आला. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आणि असंतोष निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेली असताना शासन मात्र याकडे कानाडोळा करत असल्याची खंत व्यक्त केली जाते आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी चळवळ आणि विविध शेतकरी संघटनांच्या वतीनं तिवसा तहसीलदार मयूर कळसे यांच्यामार्फत maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करण्यात आलं.
दिवाळी साजरी करण्याकरता आम्ही एक एक रुपया जोडी जमा करून तो शासनाच्या हवाली केला. आणि मुळात आमचा जो तिवसा तालुक्याचा जो अतिवृष्टीच्या आणि पूरग्रस्ताच्या याच्यामध्ये वगळलेला आहे तो त्वरित आमचा तो समाविष्ट करून आमच्या शेतकऱ्यांना, आमच्या तिवसा तालुक्यातल्या शेतकऱ्यांना योग्य तो न्याय द्यावा ही आम्ही शासनाला इथून आम्ही तुम्हाला सूचना करतोय आणि त्यांना विनंती पण सुद्धा करतो. धन्यवाद.